नमस्कार मित्रांनो, नमस्कार अकबर भाई.
नमस्कार नमस्कार कोतवाल साहेब, नमस्कार आणि सगळ्या दर्शकांना सुद्धा नमस्कार. मित्रांनो, आज या ठिकाणी आम्ही आलो आहोत. हे सगळं कॅम्पस दाखवा. The National Federation of the Blind Maharashtra विभागीय शाखा नाशिक या कार्यालयाला भेट देण्यासाठी आणि त्याचं एक जस्ट एक ही संस्था काय आहे किंवा याचं सगळं स्ट्रक्चर दाखवण्यासाठी थोडी थोडी माहिती त्याबरोबर आम्ही देऊ. The National Federation of the Blind ही जी संघटना आहे ही प्रत्येक अंधाच्या जिव्हाळ्याचा विषय आहे, म्हणून तो आमच्याही जिव्हाळ्याचा विषय आहे the federation. म्हणून आज आम्ही असं ठरवलं की हे ऑफिस आपल्याला दाखवायचं. तर चालूया कोतवाल साहेब.
हो नक्कीच.
तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा,
शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आणि कमेंटसुद्धा करा. तर हे आधी हे मैदान दाखवलं, हां, हे सगळं कॅम्पस आहे आणि इथे ऑफिस आहे द विभागीय शाखा नाशिक.
हो, मैदान.
सॉरी, हे आमच्या शाखेचं ऑफिस. नमस्कार
नमस्कार.
बोडके साहेब. हे बोडके साहेबांना दाखवा. हे आमचे बोडके साहेब आहेत. सध्या विभागीय शाखेचे महासचिव म्हणून ते काम बघतायत. सगळं ऑफिस आहे आमचं. बोडके साहेब, आता सध्या मी फक्त सगळं ओरिएंटेशन आपल्या ऑफिसचं आणि या बिल्डिंगचं दर्शकांना दाखवतोय.
हो.
काय म्हणाल तुम्ही आमच्या चॅनलबद्दल?
नाही, चॅनल ही एक म्हणजे नवीन
संकल्पना.
ऍक्टिव्हिटी तुम्ही जे दाखवणार आहेत ते खूप चांगली आहे आणि एक स्पेशली असं चॅनल असावं ही नवीन तुमची संकल्पना पण चांगली आहे. आमचं सहकार्य राहील तुम्हाला, काही विषय नाही.
ठीक आहे, तर ऑफिस आपण दाखवला.
या बाहेर या.
ओके, इथे
हे राज्य शाखेचं ऑफिस आहे शेजारीच.
अच्छा, इथे जे मित्रांनो टायपिंग कॉम्प्युटर ट्रेनिंग सेंटर आहे त्याचं हे बाजूला ऑफिस आहे. हे सध्या उघडं आहे का?
हो, उघडा आहे ऑफिस.
पण इथे बंद आहे.
ऑफिसमध्ये कोणी नाहीये.
हे आपलं जे ट्रेनिंग सेंटर चालतं इथे, आता त्यालाही सुट्ट्या आहेत. जेव्हा विद्यार्थी येतील तेव्हाही आपण एक मोठा व्हिडिओ, चांगला व्हिडिओ इथे बनवूया.
इथे
अकबर भाई, विद्यार्थी बाहेर गेल्यामुळे इथं आहे ना काही काम चालू आहे, म्हणजे बांधकाम वगैरे.
हां ओके,
हां, तर ते काम चालू आहे.
हे उघडं आहे का समोरचं?
हो, उघडं आहे.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चला चला चला.
हो,
हे थोडक्यात
इथं हॉल आहे, हे इथं म्हणजे मुलांचे राहण्याची सोय आहे.
डॉरमेटरी, मुलांची राहण्याची सोय. हे बघा, ओहो,
इथं आता अंधार आहे, लाईट वगैरे नाही आहे, त्यामुळे कदाचित कितपत दिसेल.
लाईट लावता येईल का इथं? बोर्ड वगैरे असेल ना? एक मिनिट, इथं बोर्ड नाही का?
लाईट हा, हाय हाय हाय,
चालू करा लाईट. लागले लाईट?
एकच लाईट लागली.
हो. हे इथे जे मुलं ट्रेनिंगला असतात ते मुलं इथे त्यांची इथे राहण्याची व्यवस्था, हे सगळे कॉट्स वगैरे. ठीक आहे,
ओके.
बंद कर बेटा. बांधकाम केलं, फार मोठी बिल्डिंग होऊ शकते,
फार मोठी बिल्डिंग होऊ शकते, पण खूप प्रोसिजर आहे त्याला ना ग.
एवढी सगळी जागा इथे आहे.
आणि बांधकाम करायचंच आहे, पुढच्या महिन्यात बांधकाम चालू होणार आहे इथं.
हां
आपल्या विभागीय शाखेला 3 रूम नवीन बनवायचे, तर त्याचं बांधकाम चालू करायचं आहे इथं.
हां. आणि दर्शकांना मला सांगायला आवडेल की इथे जे ट्रेनिंग सेंटर चालवलं जातं तिथे पहिला विद्यार्थी म्हणून मी होतो 2000 साली. त्यावेळेला मी 11वीला होतो. पहिला विद्यार्थी म्हणजे पहिल्या दिवशी कोणीच नव्हतं. आम्हाला नंदकुमार एक टीचर होते शिकवायला, त्यांचा सरनेम मला आठवत नाही आता. तर या गोष्टीचा मला नेहमी अभिमान राहील की हे जे एवढं मोठं ट्रेनिंग सेंटर आहे ते आता फारसं दाखवता येत नाही कारण सगळं बंद असल्यामुळे. पण इथे आलो होतं म्हणून एक छोटासा व्हिडिओ म्हटलं बनवून घेऊया. तर मला या गोष्टीचा नेहमी अभिमान राहील की या भल्या मोठ्या ट्रेनिंग सेंटरचा तेव्हा त्यावेळेला काहीच नव्हतं, मी पहिला विद्यार्थी.
आणि इथं खूप गवत वगैरे, खूप जंगल होतं इथं नाही का, एवढी साफसफाई वगैरे काही एवढं खास नव्हतं त्यावेळेस.
हो, त्यावेळेला इथे आजूबाजूला फारसं बिल्डिंग पण नव्हता आणि बाहेर जी रहदारी आहे ती पण त्यावेळेला नव्हती, असं आहे. ठीक आहे, हा छोटासा व्हिडिओ मला वाटतं स्टॉप करायचा.
ओके.
ठीक आहे मित्रांनो, हा एक छोटासा व्हिडिओ एक जस्ट आपला नॅशनल फेडरेशन काय आहे, कारण म्हणजे ही जी संघटना आहे थोडीशी माहिती देऊन टाकतो जाता जाता की the National Federation of the Blind ही संघटना अंधांसाठी गेल्या 48 वर्षांपासून काम करते आणि त्यांचा रोजगार असेल, त्यांचे शिक्षण असेल, स्वयंरोजगार, म्हणजे अंधांसाठी सगळ्या क्षेत्रात, हेल्थ असेल, सांस्कृतिक क्षेत्र असेल, अंधांसाठी जवळपास प्रत्येक क्षेत्रात ही संघटना गेल्या 48 वर्षांपासून अगदी सफलरित्या काम करते आहे. आणि विशेष म्हणजे या संघटनेत लोकशाही आहे. उद्या आज मला जरी वाटलं की या संघटनेत आपण काम करायला पाहिजे, तर मी सुद्धा इथे निवडणूक लढवून इथे एखादा पद घेऊ शकतो. हे या संघटनेचं सगळ्यात महत्त्वाचं आणि मुख्य वैशिष्ट्य आहे. आणि त्यामुळेच जे ब्लाइंड लोक आहे ते इतर संघटनेच्या तुलनेत या संघटनेला जास्त जवळ येतात आणि ही संघटना म्हणूनच सगळ्यांना प्रिय आहे. तर हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, इतर मित्रांना शेअर करा. धन्यवाद.